तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. नमस्कार सर्वांना. घरात ठेवलेल्या या दहा वस्तू आजच बाहेर काढा. असे केल्याने तुमच्या घरातील संपूर्ण नकारात्मक शक्ती ही दूर होणार आहे, नष्ट होणार आहे. नंबर एक, मृत व्यक्तीचे कपडे घरात ठेवू नये. अशा कपड्यात मृत व्यक्तीची ऊर्जा सामावलेली असते. असे कपडे घराच्या प्रगतीत अडथळे आणतात आणि कौटुंबिक कलह देखील निर्माण होत असतो. नंबर दोन, देवी देवतांच्या भंग पावलेल्या मूर्ती म्हणजेच तुटलेल्या फुटलेल्या तडा गेलेल्या मूर्ती व फोटो घरात ठेवणे अत्यंत अशुभ गोष्ट आहे. यामुळे देवी देव हे नाराज होत असतात आणि यामुळे देवदोष लागतो. घरात अनेक समस्या निर्माण होतात. एकापेक्षा जास्त देवी देवतांची मूर्ती ठेवणे सुद्धा टाळावे. नको असलेल्या मूर्ती लवकरात लवकर वाहत्या पाण्यात किंवा पवित्र वृक्षाखाली विसर्जित कराव्यात. त्यानंतरचा आहे नंबर तीन, देवी देवतांना वाहिलेली फुलं, नैवेद्य या गोष्टींचा बरेच दिवस प्लास्टिकच्या पिशवीत साठवून ठेवल्या जातात. हे निर्माल्य वेळीच घराबाहेर टाकले नाही तर घरामध्ये वास्तुदोष निर्माण झाल्याशिवाय राहत नाही. अशा गोष्टींमुळे घरामध्ये कटकटी, भांडणे, वादविवाद होत असतात. त्यामुळे तुम्ही आवर्जून हे देखील काम कटाक्षाने हा नियम पाळायचा आहे. त्यानंतर चौथी गोष्ट आहे, घराला किंवा वाहनाला नजर लागू नये म्हणून लिंबू मिरची बांधली जाते. लिंबू मिरची एक आठवड्यातून अधिक काळ घराला किंवा वाहनाला बांधू नयेत. तिचे वेळेतच विसर्जन करावे, अन्यथा फायदा होण्याऐवजी तोटे होत असतात. त्यानंतरचे आहे, जुने कॅलेंडर घरातील कोणत्याही भिंतीवर लावू नये. असे जुने कॅलेंडर घराला अधोगतीकडे घेऊन जात असते. वर्ष संपताच घरी कॅलेंडर गुंडाळून व्यवस्थित ठेवून द्यावे व त्या जागी नवीन कॅलेंडर लावावे. त्यानंतर तुम्ही हे कॅलेंडर विसर्जित केले तरीही चालेल. त्यानंतरचे आहे, काटेरी झाडे घरामध्ये चुकूनही लावू नयेत. अनपेक्षित दुर्घटना होऊ शकतात. सौभाग्याचे रूपांतर दुर्भाग्यात होते. आजारपण पाठीशी लागते. पैसा आणि धन या गोष्टी देखील वाया जात असतात. म्हणून काटेरी झाडे हे घरामध्ये लावू नका. त्याचप्रमाणे काटेरी झाडाप्रमाणेच ज्या झाडाचे पान तोडल्यानंतर दूध म्हणजेच पांढरा चीक निघतो असे झाडसुद्धा घरात लावू नयेत किंवा घराभोवती लावू नयेत. त्यानंतरचा नियम आहे, तडा गेलेले किंवा फुटलेले आरसा किंवा अजून कोणत्याही काचेच्या वस्तू असतील तर त्या घरामध्ये ठेवू नका. घरात मोठ्या प्रमाणामध्ये नकारात्मक ऊर्जा यामुळे निर्माण होत असते. ही ऊर्जा चालू कामे बंद पाडते. प्रत्येक कामामध्ये अपयश येऊ लागते.
त्यानंतरचे आहे बंद पडलेले किंवा बिघडलेले घड्याळ घरामध्ये पडून असेल तर चांगले चाललेले वेळ देखील वाईट वेळेत रूपांतर होत असते. त्यामुळे तुम्ही बंद पडलेली घड्याळ ही घरामध्ये ठेवू नका. सोबतच अशी घड्याळ ताबडतोब दुरुस्त करून घ्यावेत. दुरुस्त करणे शक्य नसेल तर घराबाहेर काढावीत. त्यानंतरचे महत्त्वाचे हे एक काम म्हणजे पॉकीट थेट त्याचा संबंध लक्ष्मीशी असतो. तुमचे जे पाकिट आहे त्याचा, तर पाकिट फाटलेले असेल किंवा खराब झालेले असेल तर ते ताबडतोब बदलावे. अनावश्यक त्यामध्ये कोणत्याही गोष्टी असतील तर त्या काढून टाकाव्यात, जसे की तिकीट वगैरे जे अनावश्यक असते ते काढून टाकायचे असतात. आणि आवश्यक वस्तू, पैसे, लक्ष्मी संबंधित वस्तू पॉकेटात ठेवायच्या आहेत. त्याने पॉकेटाला लक्ष्मीचा पुरवठा सदैव होतो आणि पॉकेट पैशाने भरलेले राहते. त्यानंतरचे आहे पैशाचे कपाट म्हणजे तिजोरी देखील खराब झाली असेल तर बदलावी. तिजोरीमध्ये पैसे, पैशांच्या शेजारी इतर आवश्यक वस्तू ठेवाव्यात, अनावश्यक वस्तू ठेवू नये. तसेच पैसे, दागदागिने, बँक पासबुक हे चेकबुक तिजोरीमध्ये व्यवस्थित ठेवावे. तिजोरी व्यवस्थित ठेवावी. तिजोरीत विस्कळीतपणा असेल तर जास्त त्याचा थेट प्रभाव लक्ष्मीवर पडल्याशिवाय राहत नाही, म्हणून विस्कळीतपणा नको, तिजोरी व्यवस्थित व्य ठेवलेली असावी. त्याचनंतर घरात कोळीची जाळी होऊ देऊ नयेत, अन्यथा घरातील व्यक्ती सतत या नात्यामध्ये संकटामध्ये ओवल्या जातात. चांगली वेळ देखील वाईट वेळेमध्ये बदलते आणि घराला वास्तुदोष लागत असतो, म्हणून कोळी घरामध्ये येऊ द्यायची नाही. त्याचप्रमाणे अजून एक महत्त्वाचा नियम म्हणजे घरात वाहत्या पाण्याचे चित्र, अक्राळ विक्राळ प्राणी, युद्धप्रसंग, रडणाऱ्या उदास स्त्रियांचे फोटो असे वातावरण असलेले चित्र नसावे. घरात एक प्रकारचा तणाव राहू शकतो. त्यानंतरचे आहे वापरात नसलेले फर्निचर व इतर वस्तू वेळेसच बाहेर काढा. वस्तू घरात राहिल्याने वास्तुदोष वाढतो आणि अधोगती होते, प्रगती देखील बंद होते. त्यामुळे वापरात नसलेल्या वस्तू ह्या घराच्या बाहेर आवर्जून काढाव्यात. त्यानंतरचे महत्त्वाचे अजून एक आहे, तुम्ही पुस्तके ठेवण्यासाठी कप्प्या कप्प्याचे असे कपाट बनवलेले असेल तर कपाटाला दरवाजे किंवा काच लावलेले नसतील तर या पुस्तकातील पुस्तकाची ऊर्जा घरामध्ये विखुरते आणि घराला पैसा पाण्यासारखा वाया जात असतो. घरात सततचे वादविवाद निर्माण होत असतात. म्हणून तुम्हाला जुने पुस्तकं तुम्ही घरात ठेवलेली असेल तर ते व्यवस्थितपणे ठेवावेत, जे वापरण्यात येतील असेच ठेवायचे आहेत. त्यानंतरचे आहे औषधे, कीटकनाशके, बाथरूम टॉयलेट स्वच्छ करणारी रसायने, मच्छर दूर करणारे कॉइल्स या सर्व वस्तू स्वयंपाकघरात किचनमध्ये चुकूनही ठेवू नयेत. शक्यतो सर्व वस्तू घराच्या सुरक्षित ठिकाणी ठेवा. मुलांचा हात पोहोचणार नाही अशा बंदिस्त जागी ठेवाव्यात.
त्यानंतरचे आहे अजून एक महत्त्वाचा आणि सर्वात महत्त्वाचा नियम जो आपल्या उंबरठ्यावर आपण करायचा असतो. तर आपण सणावाराच्या वेळेस दाराला तोरण बांधलेले असते, तर ते तोरण जेव्हा टवटवीत असते आणि ताजे असते त्यावेळेला ते त्यामधून सकारात्मक ऊर्जा येत असते आणि जेव्हा ते सुकते वाळते त्यामुळे त्यामधून नकारात्मक ऊर्जा ही घरामध्ये येऊ शकते. म्हणून तुम्ही दारावरचे तोरण हे दोन ते तीन दिवसानंतर काढून टाकायचे असते. तुम्ही सणावाराला लावले असेल तर त्याच्या तीन दिवसांनी तुम्हाला ते तोरण काढायचे असते. हा देखील नियम अत्यंत महत्त्वाचा आहे. माहिती आवडली असेल तर नक्की लाईक करा. सर्वांचे खूप खूप धन्यवाद.